स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या वतीनं वसतिगृहातील मुलांसोबत रंगपंचमी साजरी करण्यात आली. किरण माशाळकर यांनी ही संकल्पना मांडली.
स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा किरण माशाळकर यांनी सोलापुरात वसतिगृहातील मुलांसोबत रंगपंचमी साजरी करण्याची संकल्पना आणली. सालाबादप्रमाणे यंदाही श्री हिंगलाज माता मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहात मुलांसोबत त्यांनी रंगपंचमी साजरी केली. या वसतिगृहातील मुलं सोलापूर जिल्हा आणि इतर जिल्ह्यातील आहेत. ही मुलं आपल्या कुटुंबासमवेत सण साजरा करत नाहीत. त्यामुळं दरवर्षी स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या वतीनं रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यामुळं तेथील मुलं खूप आनंदी होतात. या प्रसंगी वसतिगृहातील मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा किरण माशाळकर, लता ढेरे आणि संस्थेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.